हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे मोदकची रेसिपी. तर एकदम पारंपरिक रेसिपी आहे, करायला एकदम सोपी पौष्टिकही आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर एक वाटी एवढी गूळ आहे, छोटी वाटी, शेंगदाणे एक वाटी, एक वाटी तीळ, एक वाटी पोहे आणि एक छोटी वाटी एवढी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे बारीक केलेलं खोबरं. तुम्ही हे घरी बनवलेलंही वापरू शकता. तर रेसिपी करायला एकदम सोपी आहे. हे मेजरमेंट आहे, ह्या मेजरमेंटमध्ये तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. पहिलं खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना एकदम लाल पण नाही करायचं, फक्त जास्त असं खरपूस होईपर्यंतच भाजायचं आपल्याला ते. तर हे बघू शकता, असं एवढं टाईप एवढंच झालं पाहिजे भाजून खोबरं आपलं, ह्याच्यापेक्षा लाल जास्त करायचं नाही आपल्याला ते. आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं एक एक, जेवढं भाजलेलं जेवढं आहे ना आपण तेवढं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. नंतर आपल्याला हे सगळं बारीक करायचे. नंतर पोहे भाजून घ्यायचे. पोहे तुम्ही पातळही वापरू शकता. आता माझ्याकडे हे अवेलेबल होते त्याच्यामुळे हे वापरले मी. रेसिपी करायला एकदम सोपी आहे, पटकन होते आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे. आता ह्या गा आताच्या गणपतीच्या घाई गडबडीमध्ये करायला पण एकदम सोपी आणि होते पण पटकन. पोहे पण आपल्याला असे चांगले कडक होईपर्यंत भाजायचे. आणि ही रेसिपी एकदम पारंपरिक आहे. पहिल्याचे लोक घरात जे सामान असेल त्याच्यापासूनच मोदक वगैरे बनवायचे. तर हे सामान आपल्या घरात मोस्टली अवेलेबल असतंच.
पोहे भाजायला थोडा टाइम लागतो, चेक करून बघायचे पोहे व्यवस्थित भाजलेत का. तर हे व्यवस्थित भाजलेत पोहे, खायला पण एकदम छान लागतात हे मोदक. तुम्ही याचं सारण करूनही मोदक बनवू बनवू शकता, म्हणजे सारणासाठी हे बॅटर वापरू शकता तुम्ही, तरी मस्त होतात ह्याचे मोदक. नंतर शेंगदाणे भाजायचे आणि तीळ आपल्याला लास्टला भाजायचे एकदम, कारण तीळ भाजताना थोडे तीळ इकडे तिकडे उडतात, त्याच्यामुळे जी कढई कढई गरम असते लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे तीळ. आता ह्या सारणापासून मी तुम्हाला नंतर ने नंतरच्या रेसिपीमध्ये ह्याचे उकडीचे मोदक कसे बनवायचे, जे गावाकडे बनवतात एकदम पारंपरिक असतात ते मोदक मी तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये न नक्की शेअर करेल. शेंगदाणे पण हे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. आणि तुम्हाला याच्यामध्ये अजून कुठले ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकता तुम्ही. तर हे बघा आपले शेंगदाणे भाजलेत चांगले. तुम्हाला याची साल काढायची तर तुम्ही सालही काढू शकता, पण मी साल काढणार नाही, मी सालेसकट ते बारीक करणार आहे. तुम्हाला आवडत नसेल साल तर तुम्ही काढूनही घालू शकता. आणि एकदम लास्टला तीळ भाजायचे. तीळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता.
फक्त काळे नाही घ्यायचे. आता हे गावाकडचे गावठी तीळ आहेत, ते व्हाईट कलरचे पण असतात पांढरे तीळ, तेही घेऊ शकता तुम्ही. तीळ भाजताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, नाहीतर फास्ट गॅसवर भाजले की मग तीळ पटकन उडतात लगेच. आणि हे मिश्रण पु-, हे सगळं भाजलेलं पूर्ण सगळं पूर्ण थंड होईपर्यंत, अ, थंड होऊ द्यायचं आणि नंतरच भाजायचं, सॉरी, अ, बारीक करायचं आहे आपल्याला हे. आता मी ह्याच्यामध्ये एवढा ह्याला, अ, एक वाटी एवढा गूळ घेतलाय, तर तुम्हाला, अ, ह्याचं प्रमाण गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तुम्हाला साखर, अ, आवडत असेल तर साखरही वापरू शकता तुम्ही, पण गूळ खाल्लेला चांगलाच असतो, अ, त्याच्यामुळे गुळामुळे त्याची चव अजूनच छान लागते. हे बघा तीळ आपले चांगले भाजलेत. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली, त्याच्यामुळे कुठेही ते उडले नाही तीळ. हे बघा असे तीळ भाजायचे. आणि हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला ह्याच्यात गूळ घालून मग, अ, बारीक करून घ्यायचं हे. त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करायचं, थंड झाल्यानंतरच बारीक करायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. गूळ तुम्हाला कमी जास्त, अ, करू शकता तुम्ही. तुम्हाला साखर हवी असेल तर साखरही टाकायची, थोडीशी वेलची पावडर टाकायची. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बंद चालू बंद चालू करत करत ते, अ, बारीक करायचं. एकदम बारीक नाही करायचं आपल्याला ते, नाहीतर मग ते एकदम टाळ्याला चिटकून जाईल. अ, आपले जे मोदक आहेत ते खाताना एकदम रवाळ असं बा आपल्याला बारीक करायचं ते.
तर हे बघा, असं अशा टाईपचं बारीक करायचं ते. आणि त्याच्यामध्ये ना एक एक चमचा एवढं बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं दूध वापरायचं. आणि आपल्या एका एका मोदकच्या साच्यामध्ये थोडंसं मोदकच्या साच्याला तूप लावायचं आणि मग त्याच्यामध्ये ते एक गोळी करून त्याच्यामध्ये ते भरायचं आणि मोदकचा मस्त असा आकार द्यायचा. मस्त होतात मोदक, नक्की ट्राय करून बघा. एकदम पारंपरिक रेसिपी आहे, पटकन होतात आणि खायलाही एकदम छान लागतात. दूध वाप एकदम दोन चमचे एवढंच वापरायचं दूध, जास्त दूध वापरायचं नाही, नाही तर ते पातळ होऊन जाईल. तर आता एवढ्या सारणाचे जवळजवळ पाच एवढे मोदक झाले त्याचे. तर त्या तेवढ्या सारणाला मी दोन चमचे एवढंच दूध वापरलं आहे, जास्त दूध वापरायचं नाही. तर तुमचं जसं जेवढं सारण असेल त्याच्या हिशोबाने दूध टाकायचं. दूध आपल्याला फक्त बाइंडिंगसाठी वापरायचं आहे की सॉफ्ट व्हायला पाहिजे ते चांगलं. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.